दीपक हा नंदुरबार येथील चांदोरी गावातील 12वी उत्तीर्ण असलेला 28 वर्षीय युवक. चांदोरी हे गाव दुर्गम असे खेडेगाव. दळणवळण, शेतीवाडी, वीज पुरवठा, कारखाने, व्यवसाय इत्यादी क्षेत्रात गावाचा विकास फारसा झालेला नव्हता. त्यामुळे तेथील विद्यार्थ्यांना शिक्षण तसेच नोकरी किंवा व्यवसायासाठी आपलं गाव सोडून मुंबई, नाशिक अथवा पुणेसारख्या शहरात जावे लागत असे. दीपक हा सुद्धा नोकरी करण्याच्या उद्देशाने स्वप्नांची दुनिया म्हणून ओळख असणाऱ्या मुंबईमध्ये एकटाच आला होता. कुर्ला जंक्शनजवळ असलेल्या एका चाळीत भाड्याने खोली घेऊन राहू लागला. पेपरमध्ये जाहिरात बघून किंवा कोणी काही संदर्भ दिला असेल तर त्या ठिकाणी जाऊन नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत होता. हे चालू असताना 15 ते 20 दिवस उलटून गेले तरी त्याला नोकरी मिळाली नाही. एके दिवशी लोकलने कुर्ला स्टेशनवर उतरत असताना त्याला कॅब सर्व्हिस देणाऱ्या कंपनीत टॅक्सी ड्रायव्हर हवा आहे अशी माहिती एका व्यक्तीकडून मिळाली. दीपकला ड्रायव्हिंग स्किल चांगले अवगत होते आणि त्याच्याकडे वाहन परवाना देखील होता. त्याप्रमाणे त्याने दुसऱ्या दिवशी कॅब सर्व्हिस कंपनीत जॉबसाठी मुलाखत दिली. 2 दिवसांनी त्याला नोकरीवर रुजू करून घेण्यात आलं. दीपक रात्री 10 ते पहाटे 5 वाजेपर्यंत टॅक्सी ड्रायव्हिंग करू लागला. ह्या नोकरीमुळे त्याचा उदरनिर्वाह तसेच घरभाडे हा खर्चाचा प्रश्न सुटला. ड्रायव्हिंग करताना त्याला वेगवेगळ्या स्वभावाच्या अनेक व्यक्ती भेटल्या. दीपक तसा प्रामाणिक, मेहनती आणि जिद्दी होता. त्यामुळे त्याने त्याच्या कामात कधी दिरंगाई केली नव्हती. या कारणास्तव प्रवासी आणि दीपक यांच्यात चांगले संबंध निर्माण झाले होते. अशा प्रकारे त्याचे जीवन सुरळीतपणे चालू होते. एका रात्री 10 वाजता एका प्रवासीला त्याने नाशिक पुणे द्रुतगती मार्गावर सोडलं. परत येत असताना त्याची गाडी नाशिक पुणे हायवेवर एका सुनसान भागात अचानक बंद पडली. रात्रीचे 11:30 वाजले होते. गाडी चालू करण्याचा प्रयत्न करीत असताना त्याच्याजवळ साधारण 25 ते 30 वय असलेली सुंदर गौरवर्ण, शुभ्र सफेद टॉप आणि काळी जीन्स घातलेली एक युवती आली आणि ती म्हणाली, भैया टॅक्सी खाली है क्या? दीपक म्हणाला, हाँ मैडम जी टैक्सी खाली है, लेकिन 5-10 मिनट टाइम लगेगा.
ओके ओके, नो प्रॉब्लेम म्हणत ती युवती टॅक्सीमध्ये बसली. थोड्या वेळाने दीपकची गाडी स्टार्ट झाली. त्याने मागे वळून कुठे जायचे आहे असे त्या युवतीला विचारलं. त्या युवतीला हिंदी मराठी भाषा दोन्ही चांगले समजत होते. इथून यू टर्न घेऊन 3 किलोमीटर अंतरावर एक जुनी हवेली आहे, तिथे मला सोडा असे युवती म्हणाली. दीपकने मीटर डाऊन केलं आणि गाडीला शार्प असा यू टर्न मारला. 3 किलोमीटर अंतर पार केल्यावर एक फार जुनी मोडकळीस आलेली 3 मजली उंच कौलारू हवेली दिसली. त्याने गाडीला ब्रेक लावला आणि तो म्हणाला, मॅडम घ्या, आली तुमची हवेली. असे त्याने म्हणताच युवतीने प्रचंड रागाने त्याच्याकडे कटाक्ष टाकला आणि दरवाजा उघडून खाली उतरली. गाडीच्या खिडकीत हात पुढे करून तिने दीपकला 500 रुपयाच्या अंदाजे 3-4 नोटा पुढे केल्या. इतके भाडे नाही होत मॅडम असे दीपक म्हणाला. तरी त्या युवतीने त्या नोटा त्याच्या हातावर ठेवल्या आणि रागाच्या तोऱ्यात निघून गेली. त्या नोटांकडे दीपक क्षणभर बघतच राहिला. कमाल आहे बाईची असे तो स्वतःशीच पुटपुटत त्याने सीट बेल्ट पुन्हा व्यवस्थित लावत घराच्या रस्त्याकडे जाऊ लागला. दीपक कॅब कंपनीत गाडी पार्क करून पहाटे 5:30ला घरी आला. दमलेला असल्याने एक ग्लास पाणी पिऊन तसाच कपडे न बदलता तो अंथरुणावर पडला. अचानक त्याला त्या युवतीच्या वागणुकीची आठवण आली. एका छोट्या राईडचे त्या युवतीने एवढे पैसे का दिले? मी गंमत म्हणून तुमची हवेली आली बघा असे म्हटले असता तिला एवढा राग का यावा असा विचार करत असताना त्याला कधी झोप लागली हे कळलं नाही. दुपारी 2 वाजता जाग आल्यावर त्याने जेवण वगैरे केलं आणि मोबाईलमध्ये मस्तपैकी मूवी बघण्याचा आनंद घेतला. नंतर संध्याकाळी दैनंदिन उपयोगी पडणाऱ्या वस्तूंची खरेदी करून रात्री तो 8ला घरी आला. कॅब कंपनीत जाण्यासाठी त्याला 10-20 मिनिटे पायी चालत अंतर कापावे लागत होते. तो घरातून रात्री 9:30 वाजताच बाहेर पडत असे. रोजच्याप्रमाणे त्याने त्याची गाडी ताब्यात घेतली. गाडी व्यवस्थित चालू होते की नाही, सर्व कागदपत्र सोबत आहेत की नाही इत्यादी वगैरे चेक करत असताना त्याला प्रवासी सीटच्या खाली एक मोती जडलेले चांदीचे पैंजण सापडले. ते हातात घेऊन तो न्याहाळू लागला. कोणाचे बरे पडले असेल हे, असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. त्यावर त्याला रात्री आपल्या गाडीत एकच महिला प्रवासी होती, ती म्हणजे ती युवती जिला त्याने जुन्या हवेलीपर्यंत सोडले होते. हे मौल्यवान पैंजण तिचेच असेल.
असा तो विचार करू लागला आणि ती युवती भेटली तर तिला परत देता येईल या विचाराने गाडीच्या आतील रिव्हर व्ह्यू मिररला तो अडकवतो. आज रात्रीचे 1:30 वाजून गेले तरी त्याला एकही प्रवासी मिळाले नाही. तो भाडे मिळण्यासाठी प्रवासी दिसतात का ते बघत होता. बऱ्याच वेळ एका ठिकाणी उभा राहिल्यावर कंटाळून त्याने गाडी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेकडे वळवली. एका ठिकाणी येऊन उभा राहिले असता त्याची नजर पैंजणावर पडली. तेवढ्यात त्याला मागून आवाज आला, चलो भैया. मागे बघतो तर तीच युवती होती. कुठे सोडायचे मॅडम, असे त्याने तिला विचारलं. तिने त्याला काल रात्रीप्रमाणेच जुन्या हवेलीजवळ सोडा असे उत्तर दिले. गाडी थोडी पुढे गेल्यावर त्याने तिला विचारलं, मॅडम एक विचारू का? ती काहीच बोलली नाही. तिची नजर शून्यात हरवलेली होती. तिच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. 2 मिनिटांनंतर त्याने ते पैंजण दाखवत तिला विचारलं, मॅडम हे पैंजण तुमचे आहे का? मला गाडीत पडलेले मिळाले. त्यावर तिने डोळे वटारले आणि म्हणाली, जास्त प्रश्न विचारू नका, फक्त तुमचे काम करा. तिच्या अशा विचित्र वागण्याने दीपक चपापला. एवढ्यात त्याने जुन्या हवेलीजवळ ब्रेक लावत गाडी थांबवली. ती युवती खाली उतरली आणि कालसारखेच 500 रुपयाच्या 3-4 नोटा दीपकच्या हातावर ठेवून हवेलीकडे निघाली. ती निघून गेली तरी 5-10 मिनिटं दीपक तिथेच उभा होता. एका हातात पैंजण व एका हातात तिने दिलेले पैसे बघत तिच्या विचित्र वागण्याबद्दल विचार करत होता. तेवढ्यात त्याला वाटले की ती युवती हवेलीत नेमकी कुठे जाते, काय करते, हे तिच्या मागे जाऊन बघूया. म्हणून तो गाडी लॉक करून ती गेलेल्या दिशेने जाऊ लागला. तिच्यात आणि त्याच्यात बरेच अंतर असल्याने ती हवेलीच्या दारातून आत गेली आणि तिने दरवाजा लावून घेतला. हे दीपकने पाहिलं. त्याने हवेलीचा दरवाजा ठोठावला. हवेलीच्या चारी बाजूला मोकळी जागा होती. काही झाडे झुडपे होती. हवेलीच्या कौलावरून चंद्र डोकावून बघत होता. सोसाट्याचा गार वारा सुटला होता. झाडाची पाने सळसळ आवाज करत होती. इतक्यात करकर असा जीर्ण झालेला हवेलीचा जुना लाकडी दरवाजा उघडला. हातात एक विजेरी घेऊन 70 ते 75 वय असलेला, वार्धक्याने अंगावर सुरकुत्या पडलेला, डोक्याचे अर्धे केस नसलेला, पांढरे केस असणारा म्हातारा समोर येऊन उभा राहिला. त्याने कापऱ्या आवाजात विचारलं, कोण पाहिजे?
आजोबा, मी टॅक्सी ड्रायव्हर आहे. आता एक मुलगी आतमध्ये आली ना, तिचे हे पैंजण मला माझ्या गाडीत सापडले. मी ते परत करायला आलो आहे. त्यावर तो वृद्ध म्हणाला, मुलगी? कोण मुलगी? बेटा, गेली 18 वर्ष मी एकटाच इथे राहतो. इथे मुलगी वगैरे कोणी नाही, असे म्हणत त्याने दरवाजा लावून घेतला. दीपकने पुन्हा आवाज दिला, आजोबा, अहो आजोबा ऐका, मी इथेच काल आणि आज देखील एका मुलीला सोडले. दीपकच्या या हाकेला त्या वृद्धाने काहीच प्रतिसाद दिला नसल्याने निराश झालेला दीपक गाडीत येऊन बसला. गाडी हवेलीच्या आवारातून बाहेर काढत असताना त्याला गाडीचा दरवाजा कोणीतरी उघडत आहे असे वाटले, म्हणून तो मागे बघू लागला. तर तीच युवती गाडीत पुन्हा बसली. मॅडम, तुम्ही इथे? असे आश्चर्याने दीपकने त्या युवतीला प्रश्न केला. आधीप्रमाणेच ती युवती निरुत्तर होऊन बसली. कपाळावर हात आपटत दीपकने तिला पुन्हा विचारलं, आता कुठे घ्यायची गाडी? मगाशी जिथून मी बसले होते तेथे नेऊन सोडा, असे ती म्हणाली. दीपकने गाडी चालू केली आणि दीपकने तिला पुन्हा विचारलं, ते हवेलीत होते ते तुमचे वडील होते का? ते असे म्हणाले की इथे कोणीच मुलगी वगैरे राहत नाही. दीपक एकटाच बोलत होता आणि ती युवती गप्पच होती. ते ठिकाण आलं होतं जिथे त्या युवतीला उतरायचं होतं. गाडी थांबली आणि ती युवती गाडीतून उतरून झपाझप पावले टाकत दीपकच्या नजरेआड झाली. 2-3 रात्रीमध्ये होणाऱ्या या प्रसंगामुळे थोडासा घाबरलेल्या दीपकचे मन चांगलेच अस्वस्थ झाले होते. दीपक गाडी थोड्या वेळाने पुढे घेऊन जवळच असलेल्या नेहमीच्या चहाच्या टपरीवर आला आणि त्याने स्पेशल कडक चहा ऑर्डर केली. 5 मिनिटांनी विचारांच्या गर्तेत हरवलेल्या दीपक समोर चहावाल्या राजूने वाफाळत्या चहाचा ग्लास पुढे केला. नेहमी गप्पा गोष्टी करणारा दीपक शून्यात हरवलेला पाहून राजू त्याला म्हणाला, दीपक भैया, ओ दीपक भैया, क्या हुआ, क्या बात है? चहाचा एक घोट घेत दीपक त्याला मानेनेच नकार देतो. राजूने पुन्हा विचारलं, तबीयत तो ठीक है ना, या कोई किसी लड़के वड़की का चक्कर है? असे विचारून त्याने दीपकची चेष्टा केली. हे ऐकताच दीपक त्याच्याबाबत 2 दिवसापासून घडलेला सर्व प्रसंग राजूला सांगू लागला. राजू आणि दीपकच्या चालू असलेला गप्पा शेजारी बसलेले वयस्कर टॅक्सी ड्रायव्हर ऐकत होते, त्यामुळे त्यांना चहा पिताना जोरात ठसका लागतो.
राजू आणि दीपक त्यांच्याकडे गेले. त्यांना सावरत म्हणाले, काका जरा हळू प्या, पाणी देऊ का तुम्हाला? असे दीपकने त्यांना विचारलं. सावरल्यावर थोड्या वेळाने ते काका दीपकला म्हणाले, तुझ्या गप्पा ऐकून धक्का बसला आणि तुझ्याबद्दल काळजी वाटू लागली पोरा. तू आता राजूला ज्या मुलीबद्दल सांगत होता ते खूप भयावह आहे. मला एक सांग, ती मुलगी तुला रोज भेटते का? तिने तुला काही खायला दिले का? दीपक म्हणाला, काका 2 दिवस झाले ती मुलगी माझ्या गाडीत रात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास बसते आणि जवळ असलेल्या हवेलीमध्ये सोडायला सांगते. हे ऐकताच काका पुन्हा दचकले आणि दीपकला म्हणाले, बेटा एक सांगू का? बोला काका, असे दीपक त्यांना म्हणाला. बेटा एक काम कर, तू एक आठवडा रात्रीची गाडी चालवणे बंद कर. पण असे का काका? दीपक म्हणाला, तुला स्वतःचा जीव वाचवायचा असेल तर मी सांगतो तसे कर, त्यातच तुझे भले आहे. असे सांगून काका निघून गेले. काका असे का म्हणाले असतील असा विचार करत दीपक तिथेच उभा राहिला. तेवढ्यात, दीपक भैया, काका की उम्र हो गई है, कुछ भी बोलते रहते हैं, उनकी बात से काहे इतना परेशान हो रहे हो, असे राजू म्हणाला. दीपक काहीच न बोलता राजूला चहाचे पैसे देऊन गाडीत बसला. गाडीत आरशावर टांगलेल्या पैंजणाकडे दीपकचे लक्ष गेले आणि तो पुन्हा विचारात मग्न झाला. इतक्यात गाडीच्या खिडकीतून टकटक असा जोरात टाळी वाजल्याचा आवाज ऐकू आला. दीपक बघतो तर त्याला एक तृतीयपंथी किन्नर दृष्टीस पडतो. खिशात हात घालून दीपक एक 10ची नोट तृतीयपंथीयाच्या पुढे करतो. ते पाहून तो तृतीयपंथी रागाने लाल होऊन दीपकला म्हणतो, पैसे नको आहे साहेब. तेवढ्या तृतीयपंथीयाची नजर दीपकच्या गाडीत असलेल्या पैंजणाकडे जाते. तृतीयपंथी म्हणतो, तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा असेल तर हे पैंजण ज्याने कोणी दिले असेल त्याला आजच परत करा. तुमच्यावर अतृप्त आत्म्याची सावली पडलेली आहे. एवढे सांगून तृतीयपंथी पुढचा रस्ता चालू लागला. घडला प्रकार पाहून आणि ड्रायव्हर काकांचे बोलणे ऐकून दीपक चांगलाच घाबरला. राजू पुन्हा दीपककडे आला आणि म्हणाला, भूत आत्मा कुछ नहीं होता है भैया, वो पैंजन वाली लड़की आपके ऊपर लाइन मार रही है, आप ये हाथ आगे करके बात बढ़ा दो. 3 जणांचे बोलणे ऐकून दीपक चक्रावून गेला आणि त्याने गाडी चालू केली. चहाच्या टपरीवरून घराच्या वाटेकडे निघालेल्या दीपकच्या मनात ती मुलगी, तिचे ते पैंजण, टपरीवर भेटलेल्या काकांचे बोलणे, त्या तृतीय पंथीयाने सांगितलेली गोष्ट, ह्या सर्व घडलेल्या घटनांचे एकसारखे काहूर माजलेले होते. त्याला दरदरून घाम फुटला होता.
अशा स्थितीत दीपकने करकचून गाडीचा ब्रेक दाबत गाडी थांबवली. एक दीर्घ श्वास घेत हुसासा टाकत गाडी यू टर्न घेत हवेलीच्या दिशेने वळवली. ते पैंजण त्या मुलीला परत देऊन या सर्व प्रकारातून सुटका करून घेऊ असा विचार करत दीपकची गाडी हवेलीच्या गेटमध्ये प्रवेश करू लागली. रात्रीचा दाट अंधार, झाडाच्या वाफळलेल्या पानांचा सळसळता आवाज, अंगाला झोंबणारा गारवा, रातकिड्यांची किरकिर, अशातच हवेलीचे लोखंडी गेट करकर आवाज करत आपोआप लागले गेले. दीपक थोडा घाबरला, पण आज त्याचा निर्धार पक्का असल्याने तो गाडीतून उतरून हवेलीकडे निघाला. हवेलीचे सर्व दरवाजे बंद होते. दीपक दरवाजात उभा राहून आजोबा, ओ आजोबा अशी हाक मारू लागला. समोरून काहीच प्रतिसाद मिळत नव्हता. दीपक पुन्हा दरवाजा ठोठावत आजोबा, ओ आजोबा, दरवाजा उघडा असा आवाज देऊ लागला. हातात कंदील घेऊन डोळे चोळत चोळत तो हवेलीमधला वृद्ध बाहेर आला आणि रागाच्या स्वरात दीपकवर रागावत म्हणाला, काय हवं आहे तुम्हाला? तुम्ही इथे परत का आलात? जा इथून, जा, जा इथून, निघून जा तुम्ही. आजोबा, मला हे पैंजण फक्त त्या मुलीला द्यायचं आहे. एवढं काम झालं की मी लगेच जाईल, असे दीपक त्यांना म्हणाला. इथे कोणीच मुलगी नाही आणि हे कसले पैंजण, असे म्हणून आजोबा अजून चिडले. विनंती करून दीपकने हवेलीत प्रवेश केला. आजोबाने दरवाजा लावून घेतला. हवेली 3 मजली होती. तिच्या चारही बाजूला खोल्या होत्या. मधोमध चौक असून त्यात उभे राहत दीपक चौकडे बघू लागला. सगळीकडे फक्त अंधार, धूळ आणि झाडाच्या साम्राज्याशिवाय एक दोन जुनाट वस्तू नजरेस पडत होत्या. अचानक दीपकला कोणाच्या तरी खदखदून हसण्याचा आवाज आला. घाबरत दीपकने त्या आवाजाकडे बघितले. त्याला कोणीच दिसत नव्हतं. थोडा वेळ गेल्यावर दीपकला पुन्हा पैंजण घालून कोणी चालत आहे असा आवाज ऐकू येऊ लागला. पण यावेळी त्याला वाटले की हवेलीच्या तिसऱ्या मजल्यावरून हा आवाज येत आहे. छमछम येणाऱ्या आवाजाच्या दिशेने दीपक पायऱ्या चढत वरती जायला लागला. घाबरलेला दीपक जीव मुठीत घेऊन तिसऱ्या मजल्यावर पोहोचला. वरती 4-5 खोल्या असतील. त्यापैकी एका खोलीत दीपकला उजेड दिसला. खोलीचा दरवाजा उघडाच होता. त्याने त्या खोलीत प्रवेश केला.
तिथे एक बेड होता. त्यासमोर एक नक्षीदार आरसा भिंतीवर लावलेला होता. त्याजवळ शृंगार साहित्य होतं. खोलीत उजव्या बाजूला एक मोठी पेंटिंग लावलेली होती. त्यावर बसलेली धूळ दीपक बाजूला सारत ते चित्र बघू लागला. ते त्याच दीपकला भेटलेल्या त्या युवतीचे होते. पण दीपकला त्याचा काहीच उलगडा होत नव्हता. तेवढ्यात खोलीच्या बाहेर पुन्हा पैंजणाचा छमछम आवाज आला. दीपक तसा बाहेर धावत गेला. तेवढ्यात केस मोकळे सोडलेली एक युवती त्याला पायऱ्या उतरत खाली जाताना दिसली. तो तिचा पाठलाग करत खाली उतरू लागला. खाली हवेलीच्या चौकात दीपक पोहोचला. इकडे तिकडे त्याने बघितलं तर ती मुलगी पुन्हा अदृश्य झाली होती. कोण आहे तू? मला का त्रास देत आहे? हे तुझे पैंजण घे आणि मला ह्या त्रासातून मुक्त कर, असा जीवाचा आकांता करत दीपक बोलू लागला. तेवढ्या जोरजोरात विकृत हसण्याचा आवाज दीपकला ऐकू येऊ लागला. आवाज तिसऱ्या मजल्यावरून आला म्हणून दीपक पुन्हा वर गेला. बघतो तर त्या खोलीत ती युवती आपल्या काळाभोर लांब सडक केस सांभाळत आरशात बघून तिचे केस विंचरत बसली होती. दीपकने आरशात बघितलं तर तीच युवती होती जी इतके दिवस दीपकच्या गाडीतून हवेलीत येत असे. दीपकने तिला पुन्हा आवाज दिला, मॅडम, मी फक्त तुमचे पैंजण परत करायला येथे आलो आहे. हे घ्या, मला घरी जायचे आहे. असे म्हणत दीपक पैंजण शृंगार साहित्य ठेवलेल्या त्या ठिकाणी ठेवतो. तेवढ्या ती युवती मागे वळून बघते. दीपक तिच्याकडे बघतो तर त्याला युवतीच्या जागी केस पांढरे असलेली, दातं पडलेली, लांब नखं असलेली, तोंडावर जखमा असलेल्या सुरकुतलेल्या अंगाची एक वृद्ध स्त्री दिसू लागली. तिला बघून दीपक घाबरून जमिनीवर कोसळला. पडलेल्या दीपकच्या दिशेने विकृत हास्य करत ती वृद्ध स्त्री दीपकजवळ येऊ लागली. कसाबसा उठत दीपक पायऱ्या उतरत हवेलीच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागला. दीपक पुढे पळू लागला. ती म्हातारी स्त्री हसत हसत दीपकचा पाठलाग करू लागली. हे सर्व चालू असताना अचानक हवेलीमध्ये दिवे कंदील चालू होऊ लागले. विकृत हास्य अजून जोरात कानावर पडू लागलं. दीपक हवेलीच्या चौकात पोहोचला. दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागला. मधून आजोबांना हाका मारू लागला. आजोबा, आजोबा, मला बाहेर जाऊ द्या, असे म्हणत तो ओक्साबोक्शी रडू लागला. पण आजोबा कुठेच दिसत नव्हते. तेवढ्यात ती वृद्ध स्त्री हवेलीच्या चौकात येऊन पोहोचली.
तिच्या जवळ येण्याने आणि तिच्या विकृत हसण्याने दीपक थरथर कापू लागला. त्याने वळून बघितलं तर ते आजोबा दीपकच्या मागे अचानक येऊन उभे राहिले. दीपक त्यांना म्हणाला, बाहेर काढा मला. आजोबा त्या वृद्ध स्त्रीकडे नजरेचा एक कटाक्ष टाकतात आणि दोघेही हसायला लागतात. हे सगळं पाहून थकलेल्या आणि घाबरलेल्या दीपकला आता आपण सही सलामत बाहेर जाऊ शकत नाही असे वाटू लागले. दीपक भोवळ येऊन जमिनीवर खाली कोसळला. तेवढ्यात कुठून तरी आवाज आला, एक्सेलंट, कट कट. आणि हवेलीच्या सगळ्या लाईट ऑन झाल्या. कोणीतरी दीपकच्या तोंडावर पाणी मारून दीपकला शुद्धीवर आणतात. त्याला लिंबू पाणी देतात. नेमकं काय घडलंय हे दीपकला काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात एक माणूस आला. दीपकला चालू असलेल्या कॅमेऱ्याकडे बोट करून दाखवत म्हणाला, तुम्हाला आमच्या स्पर्धेचे पहिले बक्षीस देण्यात येत आहे. असे म्हणून दीपकला बकरीचे शिंग असलेली टोपी घालतो आणि म्हणतो, आमच्या कोण बनेगा बकरा ह्या प्रँक स्पर्धेचे तुम्ही विजेता आहात. गोंधळलेल्या दीपकला काही कळत नसल्याने ती युवतीचा रोल करणारी अभिनेत्री तसेच त्या आजोबांचा रोल करणारा कलाकार पुढे येत हात मिळवणी करू लागले. डायरेक्टर दीपकला म्हणाले, आमचा कोण बनेगा बकरा हा एक प्रँक शो आहे. इतके दिवसापासून आम्ही तुमच्या मागे कॅमेरा घेऊन हे सर्व शूट करत होतो, असे म्हणत त्याला व्हिडिओ दाखवतात. मग ते चहा टपरीवरचे ड्रायव्हर बाबा आणि ते तृतीयपंथी त्यांचा काय संबंध, असे दीपक विचारतो. ते सुद्धा आमचेच कलाकार होते, असे डायरेक्टर सांगू लागले. दीपक नॉर्मल झाला आणि सुखरूप त्याच्या घरी जाण्यास निघाला. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.